महाराष्ट्राचे लाडके व कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्ताने आज संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर भाजपा जुन्नर शहर तांबे पाडळी मंडल यांच्या वतीने व पुना ब्लड बँक नारायणगाव यांच्या सहकार्याने जुन्नर शहरात महारक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालत नारळ वाढवून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते सर्टिफिकेट आणि भेटवस्तू देण्यात आली. अनेक रक्तदात्यांनी सहभाग घेत रक्तदान केले. यावेळी आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, अनिल मेहेर, गणेश कवडे, अनिल रोकडे, रोहित परदेशी, श्रीकांत मिरगुंडे व जुन्नर शहर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आशाताई आणि अनिल मेहेर यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे जुन्नर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी. पाहुयात.
माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाने सांगितल्याप्रमाणे आज जुन्नर तांबे पाडळी मंडळामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. नुकतंच या रक्तदान शिबिराचं उद्घाटन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश परिषद राज्य सदस्या माननीय सौ आशाताई बुचके, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष माननीय संतोष नाना खैरे, पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे कार्याध्यक्ष माननीय गणेशजी कवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे, याचं महत्त्व हे महाराष्ट्रातील तमाम जनतेला कळवण्याकरता माननीय फडणवीस साहेबांनी हा योग्य असा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचं संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचं स्वागत आहे स्वागत होत आहे. मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना तसेच महाराष्ट्रातील तमाम जनतेला या फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त असं सांगू इच्छितो की रक्तदान अतिशय श्रेष्ठ दान आहे. आपण सर्वांनी या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणावर रक्तदान करावं आणि या श्रेष्ठदानाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
आज आपल्या सर्वांना ज्ञात आहे की राज्याचे मुख्यमंत्री देव देवाभाऊ फडणवीस यांचा वाढदिवस, परंतु माझा वाढदिवस कुठेही फ्लॅगबाजी न करता, कुठेही बुके वगैरे काही न देता आपण चांगला व सुज्ञ उपक्रम जनतेसाठी घ्यावा अशी जी त्यांची भावना होती, त्या भावनेची कदर करून या राज्याचे असणारे प्रदेशाध्यक्ष रवींद्रभाऊ चव्हाण यांनी जो आदेश दिला की सगळ्यांनी रक्तदानाचे कार्यक्रम घ्यावे, तब्बल दोन हजार ठिकाणी एकाच वेळी रक्तदान कार्यक्रम सुरू झालेले आहेत आणि या कार्यक्रमाचा निश्चितपणाने भारतामध्ये उल्लेख होणार आहे. आज संध्याकाळपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल का असा भूतो ना भवितो घडवलेला वाढदिवस आपल्याला पाहायला मिळाला नसेल, तो आज आपण पाहणार आहोत. आपले देवाभाऊ फडणवीस हे एक निष्ठावान जनतेसाठी काम करणारे असणारे मुख्यमंत्री आहे. त्यांनी ते वारंवार दाखवून दिलेलं आहे. ज्या ज्यावेळी संधी मिळाली त्या त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवून दिलं. आज या ठिकाणी आपण पाहत आहोत की आपण पंढरपूरच्या वारीमध्ये देखील त्यांनी आपल्या भा भाविक भक्तांसाठी काय मागणं केलं ते आपण पाहिलेलं आहे. आज आपण पाहतायत की संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहास, या महाराष्ट्रामध्ये दोन हजार ठिकाणी जे रक्तदान शिबिरं होत आहेत याचा उल्लेख संध्याकाळी जेव्हा बातम्या आपण पाहाल तर आपल्यालाच प्राऊड फील होईल की होय, आपले मुख्यमंत्री भारतातले असे मुख्यमंत्री आहेत की याचा आपल्याला गर्व वाटेल.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.